खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अनिल बाबर विश्वासू आमदार यांनी वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. निमोनिया झाल्याने काल दुपारी सांगलीतील हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. बाबर यांची पाणीदार आमदार म्हणून अशी ओळख होती. जाणून घेऊया त्यांचा जीवन प्रवास. आमदार अनिल बाबर यांचा जीवन प्रवास. आमदार अनिलराव कलजराव बाबर, जन्म 7 जानेवारी 1950. अनिलराव बाबर यांचा जन्म कराड येथे झाला. त्यांचे शिक्षण महात्मा गांधी विद्यामंदिर विटा येथे झाले. 1972मध्ये त्यांची गार्डीच्या सरपंचपदी निवड होऊन त्यांचा राजकारणात प्रवेश झाला. त्याचवेळी झालेल्या खानापूर पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सदस्य म्हणून ते निवडून आले. पुढे 1980मध्ये सांगली जिल्हा परिषदेवर काँग्रेस पक्षातर्फे ते निवडून येऊन बांधकाम समिती सभापतीपदी त्यांची निवड झाली. 1982 ते 1990 अखेर त्यांनी खानापूर तालुका पंचायत समितीचे सभापतीपद भूषवले. पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये काम करीत असताना बाबर यांनी ग्रामीण भागातील रस्ते, शाळा खोल्यांचे बांधकाम व दुरुस्ती, पाझर तलाव, नाला बंडिंग इत्यादी जलसंधारणाची कामे तसेच शासनाच्या ग्रामीण विकासाच्या विविध योजनांची तळागाळापर्यंत अंमलबजावणी करण्यासाठी तळमळीने काम केले. भाकूचीवाडी तलाव होत असताना भेंडवडे गावाचे पुनर्वसन करावे लागत होते. त्या कालावधीत अनिलराव बाबर यांनी सभापती असताना संपूर्ण गावाचे पुनर्वसन करण्याकरिता शासनाच्या धोरणात बदल करण्यासाठी प्रयत्न केले. त्यामुळे भाकूचीवाडी प्रकल्पाला पुनर्वसन कायदा लागू झाला व सर्व गावाच्या संमतीने भाकूचीवाडी प्रकल्पाचे काम मार्गी लागले. तसेच ढवळेश्वर तलाव, येरळा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे याच्या उभारणीत त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. एक नोट एक वोटचे पहिले आमदार. बाबर यांचा प्रचंड जनसंपर्क व जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामीण भागात केलेल्या कामांमुळे 1990मध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे ते निवडून आले. या निवडणुकीत जनतेने त्यांना एक नोट एक वोट देऊन विजय केले होते. बहुधा महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असावा. त्याचमुळे जनतेच्या मतावर आणि निधीवर निवडून आलेल्या आमदार अशी त्यांची त्या काळात ख्याती होती. ती अखेरपर्यंत कायम राहिली. लोकांनी केलेले प्रेम आपल्या कायम स्मरणात राहील आणि त्यातून उतराई होण्यासाठीच या भागातील माणूस उभा राहायला पाहिजे, यासाठी मी टेंभू योजना मांडली असे आमदार बाबर नेहमी म्हणत. या काळात विधिमंडळाचे सदस्य म्हणून त्यांनी खानापूर आटपाडी तालुक्यातील दुष्काळी भागाला कृष्णेचे पाणी मिळाले पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यातूनच त्यांनी टेंभू योजनेची मांडणी केली. या योजनेच्या पूर्ततेसाठी त्यांनी आपले आयुष्य पणाला लावले. त्याचमुळे खानापूर आटपाडीसह टेंभूच्या कार्यक्षेत्रातील लोकांनी त्यांना टेंभू योजनेचे जनक अशी उपाधी दिली.
तसेच त्यांनी मतदारसंघामध्ये रस्ते, वीज, जलसंधारण अशी अनेक कामे केली. पुढे 1999मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवली आणि ते विधानसभेचे आमदार झाले. या काळात त्यांनी टिंबू योजनेच्या रखडलेल्या कामांना गती देण्याचा प्रयत्न केला. 2014च्या विधानसभेवेळी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला व ती निवडणूक जिंकली. 2019मध्येही शिवसेनेतून पुन्हा उमेदवारी घेऊन खानापूर आटपाडी मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले आहेत. पाणी, शेती, आरोग्य, रस्ते आदी पायाभूत सुविधांसाठी त्यांनी प्राधान्याने काम केले आहे. शेती व शेतीपूरक व्यवसाय, पोल्ट्री, यंत्रमाग यांच्या प्रश्नासंदर्भातही त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. देशभरात काम करणाऱ्या खानापूर आटपाडी परिसरातील गलाई बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यास ते नेहमी अग्रेसर असतात. यशवंत सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून काही काळ व पुढे संपतराव माने यांच्या निधनानंतर ते चेअरमनपदी निवडून आले होते. सांगली जिल्हा मध्य सहकारी बँकेवर संचालक म्हणून त्यांनी काम केले आहे. नॅशनल हेवी इंजिनिअरिंगचे अध्यक्ष म्हणून त्यांनी चांगले कार्य केले आहे. जीवन प्रबोधिनीच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रातही ते काम केले आहे. पंचायत राज्य व्यवस्थेचा त्यांचा गाढा अभ्यास होता.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.